नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माजी आमदार भेरसिंग भाऊ नागपुरे यांनी नुक नुकसानग्रस्त गावांना दिली भेट. आमगाव, दिनांक एकोणतीस मई दोन हजार तेवीस. तालुक्यातील गोरठा, जामखारी, धावडीटोला आदी गावामध्ये शनिवारी दिनांक सत्तावीस मई दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता ढगांच्या गडगडाट व अचानक आलेल्या वादळामुळे मोठी झाडे उन्मळून पडल्याने मोठे नुकसान झाले. यात गोरठा बिरसी, गोरठा जामखारी रस्त्यावर मोठे मोठे झाडे आणि विजेचे खांब पडल्याने वाहतूक ठप्प. विद्युत खांब पडल्याने वीज विभागाचे मोठे नुकसान झाले. अचानक आलेल्या आणि अवकाळी वादळाने जामखारी येथील पाटील लेकेश्वर कटरे, डॉक्टर टी डी कटरे, खोपसिंग कटरे, अतुल कटरे, युवराज कटरे गावातील जुन्या वाड्याचे छत उडाले. कुंपणाशिवाय इतर घरांची छती उडून गेल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे गोरठा, जामखारी, धावडीटोला वासियांचे लाखो रुपयांचे नुकसान. जामखारी गावात वादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे वृत्त समजताच माजी आमदार भेरसिंग नागपुरे, तालुका भाजपा अध्यक्ष काशीराम भुकरे यांनी नुकसानग्रस्त जामखारीला भेट देऊन स्थानिक तहसीलदारांना घेतली घटनेची माहिती दिली. तहसीलदार रमेश कुमरे यांनी महसूल अधिकाऱ्याच्या पथकासह जामखारी गावाची पाहणी केली. मंडळ अधिकारी व तलाठ्यांनी तातडीने पंचनामा करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. हिंसक वादळामुळे विजेचे खांब मोठ्या प्रमाणात पडल्याने जनतेला जवळपास अठ्ठेचाळीस तास विजेची वाट पाहावी लागते. सत्तावीस आणि अठ्ठावीस मई दोन हजार तेवीसच्या रात्री वीज बंद झाल्यामुळे संपूर्ण कॅम्पस अंधारात असल्याने वादळाच्या तडाख्यामुळे डासांनी केली लोकांची झोप उडवली. विद्युत विभागाचे पथक युद्धपातळीवर विद्युत खांब उभारण्यात गुंतले आहेत. बातमी संकलन मनोज भालेकर, तालुका प्रतिनिधी, आमगाव, युवा आवाज लाईव्ह न्यूज. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. युवा आवाज लाईव्ह न्यूज. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.